नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
धाराशिव हादरलं, झेंडावंदनासाठी उभे राहिले आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अबकारी विभागाच्या अधिकाऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू. प्रजासत्ताक दिनाचा उत्साह आणि देशप्रेमाचं वातावरण असतानाच धाराशिव जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. उमरगा तालुक्यातील तलमोड येथे ध्वजारोहणाच्या कार्यक्रमादरम्यान अबकारी विभागाचे अधिकारी मोहन जाधव यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. राष्ट्रीय सणाच्या दिवशी घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. सव्वीस जानेवारी रोजी सकाळी उमरगा तालुक्यातील तलमोड येथे शासकीय प्रजासत्ताक दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नेहमीप्रमाणे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक ध्वजारोहणासाठी एकत्र जमले होते. अबकारी विभागाचे अधिकारी मोहन जाधव हे देखील आपल्या सहकाऱ्यांसोबत राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी उभे होते. ध्वजारोहण होऊन राष्ट्रगीत सुरू होणार इतक्यात जाधव यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. काही कळण्याच्या आतच ते सर्वांसमोर जमिनीवर कोसळले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे कार्यक्रमस्थळी मोठी खळबळ उडाली. उपचारापूर्वीच प्राणज्योत मावळली. जाधव कोसळताच उपस्थित सहकाऱ्यांनी आणि नागरिकांनी त्यांना तातडीने सावरले आणि उपचारासाठी हलवण्याचा प्रयत्न केला. मात्र हृदयविकाराचा झटका इतका तीव्र होता की डॉक्टरांकडे नेण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मावळली होती. तपासणीनंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. एक कर्तव्यनिष्ठ अधिकारी हरपला. मोहन जाधव हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी होते. तलमोड येथील अबकारी दारूबंदी विभागात ते अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार असून विभागात अत्यंत प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि मनमिळावू अधिकारी म्हणून त्यांची मोठी ओळख होती. प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय उत्सवाच्या दिवशी कर्तव्यावर असताना त्यांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण घटनेचे चित्रीकरण कार्यक्रमासाठी लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यात कैद झालं आहे. झेंडावंदनाच्या पवित्र क्षणी एक अधिकारी अचानक कोसळतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले असून कर्तव्य बजावताना आलेला हा मृत्यू मनाला चटका लावणारा आहे, अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.